सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस बुधवार रोजी अक्षय तृतीया आलेली आहे. सोन्यासारखा दिवस आहे. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक संपूर्ण शुभ मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया म्हणतात. हा श्राद्ध दिवस मानला जातो. हा दिवस पितरांचा सण मानला जातो. वास्तुशांती, गृहप्रवेश, कुठल्याही नवीन व्यवसायाची किंवा कामाची सुरुवात करण्यासाठी अतिशय शुभ दिवस आहे. अक्षय फळ देऊन जाणारा हा दिवस आहे. म्हणून या दिवशी तुम्हाला जर घर बुक करायचं असेल किंवा घर घेतलेलं असेल, गृहप्रवेश करायचा असेल, वास्तुशांती, लग्नाची बोलणी, कुठल्याही शुभ कामाची सुरुवात या दिवशी तुम्ही करू शकता. ब्राह्मणाकडून शुभ मुहूर्त म्हणजे पंचांग बघण्याची सुद्धा गरज नाही. संपूर्ण दिवस हा शुभच आहे. ज्यावेळी अक्षय तृतीया ही बुधवार आणि रोहिणी नक्षत्रावर येते ती अतिशय महत्त्वाची आणि पुण्यकारक मानली जाते. बघा, यावर्षी बुधवारी अक्षय तृतीया आलेली आहे आणि अक्षय तृतीया ही रोहिणी नक्षत्रावर आलेली आहे. भगवान श्री वि श्रीकृष्ण आणि प्रभू श्री रामांचा जन्म देखील रोहिणी नक्षत्रावर या शुभ नक्षत्रावर झालेला आहे आणि या वर्षाची अक्षय तृतीया बुधवार आणि रोहिणी नक्षत्रावर आलेली आहे. अतिशय शुभ दिवस आहे. जसा पितरांच्या सेवेसाठी हा दिवस शुभ आहे, अतिशय पवित्र आहे, तसाच भगवान विष्णू माता लक्ष्मीला सुद्धा हा दिवस समर्पित आहे. जेवढी सेवा होईल ना या दिवशी तेवढी केली हजार पटीने आपल्याला पुण्य फळ, अक्षय फळ देऊन जाणारा हा दिवस आहे. महिला असतील, पुरुष असतील, या दिवशी कुणाचीच निंदा नालस्ती करू नका. याच दिवशी काय कधीच कुणाला कमी लेखू नका, निंदा नालस्ती करू नका. आणि अक्षय तृतीयाचा दिवस आपल्या घरात बसून कुणाच विषयी, तुमच्याविषयी कुणी काहीही बोलू द्या, पण तुम्ही आपल्या वास्तूत एक शब्दसुद्धा कुणाच विषयी वाईट बोलू नका, नाहीतर वाईट परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात. आपली वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते आणि अक्षय तृतीयेचा दिवस आहे. कुठल्याही गोष्टी चांगल्या केल्या तर अक्षय फळ देऊन जातील आणि जर असं कर्म जर आपल्याकडून शब्द जरी वाईट निघाले तर त्याचं वाईट फळ देऊन जाणारा हा दिवस आहे. म्हणून जेवढी चांगले कर्म होतील ना या दिवशी तेवढेच आपल्याला चांगले कर्म करायचे आहे. कुणाच विषयी काही वाईट बोलू नका. या दिवशी केलेलं दान, हवन, तर्पण, पूजा, जप इत्यादी आपल्याला पुण्यकर्म अक्षय टिकवून देतं, आपल्याला अक्षय फळ मिळवून देतं. म्हणून हा दिवस खूप शुभ आहे. पितरांचे ऋण फेडण्याचा हा दिवस आहे. आपले पूर्वज, तुमचे पूर्वजांसाठी काही सेवा जर केल्या तर खरंच सांगते, सात जन्मांचा पितृदोष सुद्धा दूर होतो. म्हणून अक्षय तृतीयेला काही खास उपाय आणि सेवा आपल्याला करायची आहे.
अक्षय तृतीयेची तिथी प्रारंभ होणार आहे एकोणतीस एप्रिल मंगळवार रोजी संध्याकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांनी अक्षय तृतीयेची तिथी प्रारंभ होईल आणि तीस एप्रिल दोन हजार पंचवीस बुधवार रोजी दुपारी दोन वाजून चौदा मिनिटांनी ही तिथी समाप्त होणार आहे. पण सूर्योदय बघितलेली ही तिथी असणार आहे, म्हणून तीस एप्रिलला संपूर्ण दिवसच हा अक्षय तृतीयेचा अतिशय शुभ दिवस आहे, शुभ मुहूर्त आहे. पण आपण जेव्हा पण पितरांची सेवा करतो ती भर दुपारीच करायची असते. म्हणजे आपल्याला दुपारी बारा वाजेपासून ते दुपारी दोन वाजून तेरा ते चौदा मिनिटांपर्यंतच आपल्या पितृदेवांची सेवा करायची आहे. मग तुम्ही घागर पूजन करत असाल, तुम्ही आघारी टाकत असाल, तुम्ही सवाष्ण जेवू घालत असाल किंवा गाईला घास देत असाल, कावळ्याला घास देत असाल, हे सर्व हे सर्व विधी, तर्पण विधी करत असाल पितरांच्या नावाने, या सर्व गोष्टी आपल्याला पितरांच्या सेवा आपल्याला दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांपर्यंतच करायच्या आहे. पण हा संपूर्ण दिवस शुभ आहे. मग आपल्या देवी देवतांची सेवा आपण सकाळी सुद्धा करू शकतो आणि संध्याकाळी सुद्धा करू शकतो, पण पितरांची सेवा आपल्याला भर दुपारीच करायची असते. तेव्हाच आपले पितृ तृप्त होतात आणि प्रसन्न होतात आणि भरभरून आशीर्वाद देतात. या दिवशी सर्वांनी लवकर उठायचं आहे, अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठा आणि काही हळदीचे उपाय जर आपण केले ना, सोन्यासारखं सुख, ऐश्वर, प्रगती आपल्या जीवनात घेऊन येईल. एका रात्रीत आयुष्याचं सोनं करणारी हे हळदीचे उपाय आहे. आंघोळीच्या पाण्यात प्रत्येकाने हळद टाकून आंघोळ करायची आहे. महिलांनो, आंघोळ झाल्यानंतर घरात सुद्धा एक पवित्र पाणी शिंपडून द्या. थोडंसं पाणी घ्यायचं, त्यात हळद टाका, गोमूत्र टाका, एखादी कापूरवडी कांडून टाका, थोडीशी तुरटी बारीक करून टाका, थोडं गुलाबजल असेल ते टाका. या सर्व वस्तू टाकून हे पवित्र पाणी आपल्या घराच्या कान्याकोपऱ्यात शिंपडून द्या. जे काही वाईट नजर बाधा असेल घरात, नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल, घर भाड्याचं असो किंवा स्वतःचं असो, हा उपाय प्रत्येक महिलेने करायचा आहे. काही गोष्टी जर अक्षय तृतीयेला घरातल्या लक्ष्मीने म्हणजे महिलांनी केल्या तर अक्षय लक्ष्मी टिकून राहते आपल्या घरात. पैसा, अडका, धन, आरोग्य कशाला कमी पडू देत नाही. आई लक्ष्मी, अष्टरूपी माता लक्ष्मी अखंड वास करते. म्हणून या दिवशी हे हळदीचे उपाय महिलांनो आवर्जून करा. घराचं मुख्य दार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, उंबरठा स्वच्छ पुसा. हळदीचं लेपन प्रत्येक महिलेने घरातल्या लक्ष्मीने आपल्या मुख्य उंबरठ्यावर नक्की करा. माता लक्ष्मी धावत धावत तुमच्या घरात येईल. मुख्य दार प पुसून घ्यायचं आहे हळदीने किंवा हळद आणि कुंकू ओलं करून त्याने एक स्वस्तिक काढायचं आहे. आंब्याची एक डहाळी विकत घेऊन या किंवा तुमचं झाड वगैरे असेल, आठवणीने अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घरात आंब्याची पानं आणायची आहे. आंब्याची पानं सुख समृद्धी कारक आहे, म्हणून सुख ऐश्वर्यकारक आहे आंब्याची पानं. शुभ कामं घडवून आणतात आंब्याची पानं.
म्हणून आंब्याची पानं आपल्या घरात आणायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची. किमान पाच पानं तरी आपल्या प्रत्येकाच्या दाराला नक्की लावायची आहे. तुम्ही जर तोरण बनवणार असाल ती किमान पाच आंब्याच्या पानांना स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या आणि प्रत्येक आंब्याच्या पानाला तुम्हाला हळदीचं बोट लावायचं आहे. हळदीचं बोट लावताना माता लक्ष्मीचं स्मरण करा. माता लक्ष्मी श्री हरी विष्णूंचं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम श्रीम नमः, लक्ष्मी नारायणाचा मंत्र जपायचा आणि मग हे आंब्याचं पानांचं तोरण आपल्या मुख्य दाराला लावायचं आहे. बघा, तुमच्या घरात कशाला कधी कमी राहणार नाही. तुम्ही जी पण स्वप्न बघतात ना, पुढच्या वर्षी तुमची सर्व स्वप्न नक्कीच पूर्ण होणार आहे. म्हणून आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या दाराला नक्की लावायचं आहे. घरात शेगडी असेल, आपला गॅस ओटा स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या. गॅसची शेगडीची सुद्धा महिलांनो आठवणीने पूजा करायची आहे. माता अन्नपूर्णा तुमच्यावर कायम प्रसन्न राहील, अखंड वास करेल तुमच्या घरात. धनधान्याला कश कशाला कमी पडणार नाही. तुमची उत्तर भिंत असेल तिथं सुद्धा कुबेर महाराजांचं स्मरण करा आणि एक स्वस्तिक काढा. मग तुम्ही हळदीने काढलं, नुसत्या हळदीने हळद ओली करून तरीही चालेल, नाहीतर तुम्ही हळद आणि कुंकू ओलं करा. एक स्वस्तिक मुख्य दारावर काढा, एक स्वस्तिक उत्तर भिंतीवर काढा, एक स्वस्तिक तुमच्या गॅस ओट्याच्या भिंतीवर काढा, एक स्वस्तिक आपल्या देवघरावर, एक स्वस्तिक तिजोरीवर आणि तुमची मुलं जिथं अभ्यास करतात ना त्यांची दृष्टी पडेल अशा ठिकाणी एक स्वस्तिक काढा. आणि प्रत्येक स्वस्तिकवर लावता आलं तर दोन दोन मोरपीस लावता आले किंवा मुलांच्या अभ्यासाच्या रूममध्ये तुम्ही मोरपीस लावले या दिवशी तुमची मुलं अभ्यासात कधीच कमी राहणार नाही, भरभरून यशप्राप्ती होईल, त्यांची बुद्धी तेजस्वी होईल, भगवान विष्णूंची त्यांच्यावर अखंड कृपा राहील. म्हणून हे स्वस्तिक नक्की काढा. हळदीचे काढा, नाही तर हळद कुंकू मिक्स करून ओलं करून केलं तुम्ही हे उपाय या सेवा तरीही चालेल. या दिवशी देवघरातील देवांची सुद्धा छान पूजा करायची आहे. म्हणूनच सांगते, जर असं या दिवशी लवकर उठायचं आहे, देवांना सुद्धा पंचामृताने अभिषेक घाला किंवा गाईचं दूध येत असेल, पुडीचं असलं तरीही चालेल. तापवण्याच्या आधी थोडंसं काढून घ्या आणि त्या दुधाने आपल्या देवी देवतांना अभिषेक घालायचा आहे. गणपती बाप्पा, माता लक्ष्मी, बाळकृष्णाची मूर्ती असेल, विठू माऊलीची मूर्ती असेल, महादेवांची मूर्ती असेल, तुमच्याकडं शि पिंडी असेल, सर्व देवी देवतांना दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक घाला. नंतर स्वच्छ पाण्याने आणि सर्व देवी देवतांना तुम्हाला तांदळाच्या राशीवर या दिवशी स्थापन करायचं आहे. तांदळाचं या दिवशी खूप महत्त्व आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णांना त्यांचे प्रिय मित्र सुदामा भेटायला आले आणि या दिवशी कृष्णाने आपल्या मित्राच्या जीवनातील दुःख दारिद्र्य दूर केले.
सुदामाचे पोहे आवडीने खाल्ले होते. म्हणूनच या दिवशी भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला तांदूळ अर्पण करण्याची प्रथा आहे, जुनी प्रथा आहे. म्हणून थोडीशी लहान लहान रास केली तुम्ही तरीही चालेल. अखंड तांदूळ घ्यायचे आहे. देवी देवतांची सेवा करताना अखंड तांदूळ घ्या. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ, रास केलेले तांदूळ तुमच्या मुख्य डब्यात टाकून द्या. धन धान्य तुमच्या घरात कशाला कमी राहणार नाही असा हा दिवस आहे. या दिवशी आपल्या घरात, देवघरात मंगल कलशाची स्थापना महिलांनो आवर्जून करा. जुना नारळ असेल तो विसर्जन केला तुम्ही तरीही चालेल. नवीन नारळ घेऊन या किंवा तुम्हाला तोच ठेवायचा असेल स्वच्छ मंगल कलश धुवून घ्यायचा आहे, स्वच्छ पाणी भरायचं आहे, त्यात एक रुपयाचं नाणं सुपारी टाका, थोड्याशा दुर्वा टाका, हळदी कुंकू फूल टाका आणि पाच आंब्याची पानं किंवा विड्याची पानं ठेवून त्यावर एक छान पाणीदार नारळ ठेवायचा आहे आणि कलशाच्या खाली थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहे. तुमच्या कुलदेवीचं स्मरण करायचं, मंत्र जपायचा, ओम कुलदेवताय नमः. आणि तुमच्या देवघरात मंगल कलशाची स्थापना जरूर करायची आहे, अवश्य करा. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरात अशा काही वस्तू आपल्याला घेऊन यायच्या आहे. तुम्ही आदल्या दिवशी आले आणलेले असतील महिलांनो चालेल आणि या दिवशी तुम्ही सेवा केल्या या वस्तू वापरून तरीही चालेल. पहिली वस्तू म्हणजे तुम्हाला धने घेऊन यायचे आहे. धने, धन धान्य तुमच्या घरात ओसंडून वाहील, कशाला कमी राहणार नाही. प्रत्येकाला सोनं परवडत नाही, कारण सोन्याचे भाव अगदी गगनाला भिडलेले आहे. आपल्या आपल्यासारख्या मध्यमवर्गीय लोकांना सोनं अजिबात परवडत नाही. म्हणून माता लक्ष्मीच्या प्रिय वस्तू जरी आपण घेऊन आलो ना, सोन्यापेक्षा उत्तम फळ देऊन जाणारे ह्या वस्तू आहे. म्हणून धने घरी घेऊन यायचे आहे तुम्हाला, अक्षय फळ देऊन जाईल. या दिवशी हळद, हळकुंड, कुंकू, पिवळ्या कवड्या, लक्ष्मी मातेची मूर्ती, श्रीयंत्र. श्रीयंत्र म्हणजे साक्षात लक्ष्मी नारायणांचे आसन आहे. अख्खे तांदूळ, पूजेच्या काही वस्तू लागत असतील तुम्हाला, पितळाचे तांब्याच्या वस्तू लागत असेल, गूळ, तूप, गाईचं तूप घरी घेऊन या. त्याचबरोबर एक छोटासा तांब्याचा दिवा आणता आला तर आवर्जून महिलांनो, आधीच असेल तुमच्या घरात तांब्याचा दिवा मग नाही आणायचा तुम्ही, पण तुम्हाला जर खूप दिवसांपासून एक तांब्याचा दिवा घ्यावासा वाटत असेल तर आवर्जून या अक्षय तृतीयेला घेऊन या आणि माता लक्ष्मी समोर तो तांब्याचा दिवा तुपाचा लावायचा आहे. तुम्हाला फूल वाट टाका आणि तुपाचा दिवा माता लक्ष्मी समोर लावायचा आहे. दिव्याची छान माता लक्ष्मी समोर पूजा करा, तुमच्या मनातील इच्छा बोलून घ्या आणि तो दिवा माता लक्ष्मीच्या समोर लावायचा आहे. जर असं तूप जरासं जास्त टाकून ठेवा, जरा वेळ जास्त पेटत राहील देवी आई समोर. अशा पद्धतीने एक तांब्याचा दिवा नक्की लावा, अक्षय फळ देऊन जाईल असा हा तांब्याचा दिवा आहे.
खूप छान तुम्हाला सोन्यासारखे म्हणजे रिझल्ट दिसून येतील. तुमच्या आयुष्यात जे काही अडीअडचणी असतील त्या संपूर्णपणे दूर होईल आणि तुमच्या घरात अखंड लक्ष्मी वास करायला लागेल. या दिवशी माता लक्ष्मीला सकाळी किंवा संध्याकाळी आपल्याला कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा. तुमच्या कुलदेवी आईचा टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल, देवी आईचं श्रीयंत्र असेल किंवा मूर्ती असेल, अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा जास्तीत जास्त वेळा पायापासून डोक्यापर्यंत देवी आईला कुंकवाने अभिषेक करायचा आहे. महिलांनो, आवर्जून ही सेवा करा. त्याचबरोबर सकाळी किंवा संध्याकाळी माता लक्ष्मीची सेवा तुम्ही शांततेत संध्याकाळी जरी केली, कारण सकाळी आपल्याला घाई गर्दी असेल, आपल्याला पितरांची सेवा करायची आहे, कारण हा दिवस पितृदेवांना सुद्धा समर्पित आहे. मग आपण सकाळी देवी देवतांची छान पूजा करून घेतली, एक अखंड दिवा या दिवशी आपल्या देवघरात अवश्य लावा. दिव्यात दोन लवंग, चिमूटभर हळद, एखादी कापूरवडी टाकायला विसरू नका महिलांनो. या वासाने सुद्धा तुमचं घर सोडून माता लक्ष्मी कधीच जाणार नाही, अक्षय टिकून राहील तुमच्या घरात. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी जर केल्या तर मोठमोठी सुख शांती तुमच्या घरात ओढून आणेल, प्रगती ओढून आणतील या गोष्टी. म्हणून या गोष्टी आठवणीने करा. सकाळी आपल्याला घाई असेल, पितरांची सेवा आपल्याला करायची आहे, मग देवी देवतांची आपण पूजा करून संध्याकाळी जरी सेवा केली आपण आपल्या देवी लक्ष्मीची, आपल्या कुलदेवीची, भगवान विष्णूंची तरीही चालेल. संध्याकाळी जरी माता लक्ष्मीला कुंकुमार्चन केलं आणि हातात तुम्हाला एकवीस किंवा अकरा फुलाच्या लवंग घ्यायच्या आहे आणि तुम्हाला आठ वेळा तरी, किमान आठ वेळा तरी महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोलायचा आहे. आसन घेऊन बसा, तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि मुख्य दाराशी आणि तुळशीजवळ दिवा लावायचा आहे तुम्हाला. तुळशीजवळ या दिवशी दोन्ही वेळेला तुपाचे दिवे आठवणीने लावा. तुळशी मातेची सुद्धा साक्षात लक्ष्मी आहे, भगवान विष्णू आहे तुळशी म्हणजे तुळशीची सुद्धा पूजा करायची आहे. एखादा कलावा बांधता आला तुळशीला तरीही चालेल. नंतर तो कलावा काढून घेतला, स्वतःच्या हातात घातला किंवा तिजोरीत ठेवला तरीही चालेल, पण तुळशीची या दिवशी नक्की पूजा करा. तुम्हाला नवीन तुळस लावायची असेल, सोन्यासारखा दिवस आहे, कुठलंही शुभ काम करायला अजिबात मागे पुढे बघू नका, आनंदाने करा. तुळस लावायची असेल, कुठले झाडं लावायची असेल, छान दिवस आहे, तुळशीची पूजा करायची आहे. आणि माता लक्ष्मीला तुम्हाला एकवीस लवंगा किंवा अकरा लवंगा हातात घ्यायच्या, उजव्या हातात, आणि तुम्हाला महालक्ष्मी अष्टकाचा किमान आठ वेळा पाठ करायचा आहे आणि त्या लवंगा माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायच्या आहे. दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे, एखाद्या छोट्याशा लाल कपड्यात त्या लवंगा बांधून घ्यायच्या आहे. त्या लवंगांबरोबर माता लक्ष्मी समोर एक रुपयाचं नाणं ठेवता आलं तुम्हाला तर आठवणीने ठेवायचं आहे. छोटीशी तांदळाची रास करा आणि त्यावर तुम्हाला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि त्याची हळद कुंकू फुलं वाहून पूजा करा. लवंगा माता लक्ष्मीच्या चरणी दिवस रात्र राहू द्या. दुसऱ्या दिवशी गुरुवारी त्या लवंगा आणि एक रुपयाचं नाणं एका लाल कपड्यात, छोटासा लाल कपडा घ्या, त्यात बांधून घ्यायचे आहे. मनापासून प्रार्थना करायची आहे, हे अष्टरूपी माता लक्ष्मी माता, माझ्या घरादारावर माझ्या लेकरा बाळांवर तुझी अखंड कृपा राहू दे. हे गजलक्ष्मी माता, हे अधिलक्ष्मी माता, हे विजयालक्ष्मी माता, हे ऐश्वर्यलक्ष्मी माता, हे वीरलक्ष्मी माता, हे धान्यलक्ष्मी माता, हे संतान लक्ष्मी माता, हे अष्टरूपी महालक्ष्मी माता, हे नारायणी, माझ्या घरादारात कशाला कमी पडू देऊ नको. माझं प्रत्येक स्वप्न पूर्ण कर. माझ्या लेकरा बाळांची भरभरून प्रगती होऊ दे, आमचा संसार सुखाचा होऊ दे. असं बोलून तुम्हाला त्या लवंगा तुमच्या तिजोरीत ठेवून द्यायच्या आहे. वर्षभर राहू द्या, इतका धनलाभ होणार आहे. असा हा उपाय आहे महिलांनो, ही लवंगांची आणि एक रुपयाची ही सेवा माता लक्ष्मीच्या चरणी नक्की करा. आठ वेळा महालक्ष्मी अष्टक बोला किंवा तुम्हाला जास्त वेळा सोळा वेळा बोलायचं असेल, माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंची या दिवशी तुम्हाला जेवढी सेवा होईल ना, मी म्हणते नक्की करा. विष्णू सहस्त्र नामावली ज्या घरात अक्षय तृतीयेला पठण केलं जातं किंवा श्रवण केलं जातं त्या घरावरील किंवा त्या व्यक्तींवरील अगदी सात जन्मांचा जन्मोजन्मींचा पितृदोष नष्ट होतो. म्हणून या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी आपल्या घरात दोन्ही वेळेला, मी तर म्हणते दोन्ही वेळेला विष्णू सहस्त्र नामावली पठण करायची आहे किंवा तुम्ही यूट्यूबवर लावून दिलं आणि शांत चित्ताने ऐका, अगदी चालू आहे आणि तुम्ही दुसरं काम करताय असं करू नका. विष्णू सहस्त्र नामावली एक एक शब्द आपल्या कानावर, आपल्या भिंतींना ऐकला गेला पाहिजे. अगदी लहान लेकरांनी ऐकलं तरीही चालेल. विष्णू सहस्त्र नामावलीची ही सेवा नक्की करा. स्वतः एक वेळा जरी पठण केलं तुम्ही तरीही चालेल, पण नक्की करा. व्यंकटेश स्तोत्र आपण स्वतः पठण करायचं आहे, एक वेळा तरी करा. ज्या घरात अक्षय तृतीयेला भगवान विष्णूंची सेवा होते त्या घराला माता लक्ष्मी कधीच सोडून जात नाही, दूर करत नाही. म्हणून भगवान विष्णूंची सेवा नक्की करा. पिवळी फुलं मिळाली भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. झेंडूची फुलं, चाफ्याची फुलं भगवान विष्णूंना, आपल्या स्वामींना प्रिय आहे. या दिवशी पिवळी फुलं आपल्याला न देवांना अर्पण करायची आहे. माता लक्ष्मीला लाल गुलाब किंवा कमळ मिळालं नक्की अर्पण करा. कुलदेवीला एखादा पानाचा विडा अर्पण करा. छान अशी या दिवशी सेवा करायची आहे.
या दिवशी तुम्ही पितरांची सेवा करत असाल, तुम्ही घागर पूजन करत असाल, तुमची परंपरा जशी परंपरा आहे अक्षय तृतीयेला तसंच करायचं आहे. कुणी सांगतंय तुम्ही नवीन सुरुवात करताय असं करू नका. माझे दादा असतील, महिला असतील, तुमची जशी परंपरा आहे वडिलोपार्जित जशी अक्षय तृतीया तुम्ही साजर साजरी करतात तशाच पद्धतीने करायची आहे. घागर पूजन तुमच्या घरात होत असेल तर अवश्य करा, नसल होत तर तुम्ही नाही सुरुवात केली तरीही चालेल. फक्त पितृदेवांना तुम्ही दाराबाहेर कावळ्याला घास ठेवायचा आहे. घरात तुमच्या घरात पितृदेवांचे फोटो असतील, छान पुसून घ्या, नवीन हार घालायचा आहे, तिलक लावायचा आहे. एक दिवा दक्षिण दिशेकडं तोंड करून, महिला असतील पुरुष दादा, एक दिवा दक्षिण दिशेकडं तोंड करून अक्षय तृतीयेच्या दिवशी पितृदेवांच्या स्मरणार्थ त्यांचं नाव घेऊन एक दिवा दक्षिणेकडं तोंड करून नक्की लावा. नमस्कार करा सर्वांनी मिळून एक वेळा का होईना पितृस्तोत्र दक्षिणेकडं तोंड करून पठण करायचं आहे किंवा तुम्ही ऐकला श्रवण केलं तरीही चालेल. आणि संध्याकाळी सुद्धा महिलांनो माठाजवळ तोच त्याच दिव्यात थोडंसं तेल टाकायचं आहे. पितृदेवांना दिवा लावताना तेलाचाच दिवा लावायचा आहे, तुपाचा लावू नका. सकाळी सुद्धा दक्षिणेकडं तोंड करून तेलाचा दिवा लावा आणि संध्याकाळी तोच दिवा घ्यायचा, त्यात थोडं तेल टाका, पुन्हा तोच दिवा दक्षिणेकडं तोंड करून माठा माठाजवळ लावायचा आहे. पाण्याचा माठ, उन्हाळा चालू आहे, प्रत्येकाच्या घरी अगदी लहान का होईना माठ असेलच, नसेल अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर माठ घेऊन या आणि त्या माठाजवळ एक दिवा लावायचा आहे. कितीही पितृदोष असू द्या, पितृदोषामुळे तुमच्या घरावर काही अडीअडचणी येत असतील त्या संपूर्ण अडीअडचणी एका दिवसात नष्ट होतील आणि दुसऱ्या दिवसापासून तुमची प्रत्येक कामं व्हायला सुरुवात होतील. म्हणून माठाजवळ सुद्धा दिवा लावा आणि दक्षिणेकडं तोंड करून पितृदेवांच्या समोर फोटो असतील त्यांच्या समोर दक्षिणेकडं तोंड करून तोच दिवा सकाळी सुद्धा लावा. ही पितृदेवांची सेवा नक्की करा. कावळ्याला घास दाराबाहेर अगदी आनंदाने ठेवा, पितरांचं नाव घ्या. काही क्षमा याचना मागायची असेल तुम्ही कावळ्यां म्हणजे नमस्कार करा आणि तो घास कावळ्याला ठेवून यायचा आहे. मागे वळून पाहू नका. चिमणी खातंय, पाखरं खातंय किंवा कावळा खातोय, तुम्ही तुमचं कर्तव्य केलेलं आहे. पितृदेवांच्या नावाने तुम्ही कावळ्याला घास ठेवलेला आहे, हेच तर खरं चांगलं कर्म आहे. गाय असेल, गाईला सुद्धा आनंदाने गोड चपाती किंवा पुरणाचा नैवेद्य केलेला असेल, स्वतःच्या हाताने गोमातेला सुद्धा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. महिलांनो, गाईने तुम्हाला जर हळद कुंकू लावता आलं गाईला तर आठवणीने हळद कुंकू लावा. बघा, काही गेलेल्या स्त्रिया असतील तुमच्या घरात, मग त्या तृप्त गेलेल्या असतील किंवा अतृप्त, काही त्रासदायक गेलेले असतील किंवा आनंदाने, आणि स्त्री पितृदोष असेल किंवा पुरुष पितृदोष असेल, संपूर्ण पितृदोष नष्ट होतो. म्हणून गाईला सुद्धा या दिवशी नैवेद्य द्यायचा आहे. नमस्कार करा आणि मग घरी यायचं आहे आणि मग तुम्ही जेवायचं आहे सहकुटुंब सहपरिवार. आधी कावळ्याला घास द्या, गाईला घास द्या. आधी देवांना नैवेद्य, पितरांना नैवेद्य, कावळ्याला नैवेद्य, गाईला नैवेद्य आणि मग आपण जेवायचं आहे. तुम्ही आगारी टाकत असाल, हे सर्व तुम्हाला सांगायची गरज नाही, नवीन काही नाही, तुम्हाला सर्व माहीतच आहे, पण मी थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न केला. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळीच आपलं उंबरठा पूजन झालं की थोडेसे तांदूळ तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावर ठेवायचे आहे. महिलांनो, हा उपाय नक्की करा. घरावरील, मुलांवरील, तुमच्यावरील, पतीवरील किंवा घरातील प्रत्येक सदस्यावरील जी काही इडापिडा असेल संपूर्ण नष्ट होईल असा हा उपाय आहे. अक्षय तृतीयेला प्रत्येकाने करा. महिलांना काही अडीअडचणी असतील, माझ्या दादांनी सेवा केली, पितृदेवांची सेवा करा, भगवान विष्णू माता लक्ष्मीची सेवा करा, जेवढी सेवा जमेल ना तेवढी करा. पुरुष दादा एक अखंड दिवा तर आपल्या देवघरात देवांची पूजा करून लावू शकता. एक अखंड दिवा आपल्या देवघरात लावून द्या आणि त्या दिव्यात जास्तीचं तेल तूप टाकून ठेवायचं आहे, म्हणजे दिवा विझणार नाही याची काळजी घ्या. दुसऱ्या दिवसापर्यंत आपल्या देवघरात दिवा लावून ठेवायचा आहे. आता उंबरठ्यावर थोडेसे तांदूळ सकाळीच ठेवून द्या. महिलांनो, माता लक्ष्मीला प्रार्थना करून घ्या की माझ्या घरातील जे दु दुःख असेल, दारिद्र्य असेल, पीडा असेल, अलक्ष्मी असेल, निघून जाऊ दे, नष्ट होऊ दे, असं बोलून तुम्हाला एकीकडं तरी उंबरठ्याच्या दोन्ही भाग दोन्ही साईडला नाही ठेवले तुम्ही, फक्त एका साईडला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि ते तांदूळ संध्याकाळी एखाद्या वाटीत काढून घ्यायचे आहे. म्हणजे ज्यात तुम्ही कापूर जाळता त्यात ते तुम्हाला तांदूळ काढून घ्यायचे आहे आणि त्या तांदळावर तुम्हाला एक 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 करून कापूर जाळायचा आहे आणि फक्त दोन लवंगा जाळायच्या आहे. जसे जसे ते तांदूळ जळतील, जसा जसा कापूर धूप होईल तसं तसं तुमच्या घरातील जी पीडा असेल, नजरदोष असेल, नकारात्मकता असेल, वास्तुदोष, पितृदोष संपूर्ण नष्ट होईल असा हा उपाय आहे. उंबरठ्यावर सकाळीच आपलं उंबरठा पूजन झालं की थोडेसे तांदूळ, अखंड तांदूळ एखाद्या कोपऱ्याला ठेवून द्या, जिथं कुणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी कोपऱ्यात उंबरठ्यावर तुम्हाला तांदूळ ठेवायचे आणि संध्याकाळी ते तांदूळ काढून त्यावरच तुम्हाला कापूर जाळायचा आहे. नंतर सर्व वाहत्या पाण्यात टाकून द्या किंवा एखाद्या झाडाखाली टाकून दिलं तरीही चालेल. हातपाय धुवून घरात यायचं आहे. तुमची इडा पिडा संपूर्ण गेलेली आहे असा हा उपाय आहे. मुलांची भरभरून प्रगती होईल. माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद राहील. तुमचं घर सोडून कधी जाणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.